ग्रामीण उद्योग म्हणजे ग्रामीण भागात चालणारे आणि मुख्यतः स्थानिक संसाधने आणि मनुष्यबळावर आधारित उद्योग. हे उद्योग ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मानले जातात, कारण ते रोजगार निर्मिती करतात, स्थानिक उत्पन्नात वाढ करतात आणि शहरांवरील स्थलांतरणाचा भार कमी करतात. भारतासारख्या कृषीप्रधान देशात, जिथे बहुसंख्य लोकसंख्या ग्रामीण भागात राहते, तिथे ग्रामीण उद्योगांचे महत्त्व अधिक आहे. ग्रामीण उद्योगांचे प्रकार. ग्रामीण उद्योगांना विविध श्रेणींमध्ये वर्गीकृत केले जाऊ शकते, जे त्यांच्या कच्च्या मालाच्या स्रोतावर आधारित आहेत. कृषी आधारित उद्योग. हे उद्योग शेतीत पिकवलेल्या कच्च्या मालावर प्रक्रिया करतात. यामुळे कृषी उत्पादनांचे मूल्य वाढते आणि शेतकऱ्याला त्याच्या मालाला अधिक चांगला भाव मिळतो. धान्य आणि डाळ गिरण्या. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी आणि विविध डाळींवर प्रक्रिया करून पीठ, रवा, पोहे आणि डाळी तयार करणे. तेल गिरण्या. शेंगदाणा, तीळ, सोयाबीन, सूर्यफूल यांसारख्या तेलबियांपासून खाद्यतेल तयार करणे. फळ आणि भाजीपाला प्रक्रिया. फळे आणि भाज्यांपासून जॅम, जेली, सॉस, लोणचे, पापड आणि चिप्स बनवणे. यामुळे नाशवंत उत्पादनांचा वापर केला जातो आणि वाया जाण्याचे प्रमाण कमी होते. गुऱ्हाळ. ऊसापासून नैसर्गिक गूळ तयार करणे हा एक पारंपरिक ग्रामीण उद्योग आहे. गांडूळ खत निर्मिती. शेतीमधील कचरा आणि शेण यांचा वापर करून नैसर्गिक खत तयार करणे, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. 2. वन आधारित उद्योग. हे उद्योग जंगलातून मिळणाऱ्या उत्पादनांवर अवलंबून असतात. लाकडी वस्तू. लाकडापासून फर्निचर, खेळणी आणि सजावटीच्या वस्तू बनवणे. बांबू आणि वेताच्या वस्तू. बांबूपासून टोपल्या, चटया, खुर्च्या आणि इतर सजावटीच्या वस्तू बनवणे. बांबू हे एक जलद वाढणारे आणि टिकाऊ संसाधन आहे. मध आणि औषधी वनस्पती. जंगलातून मध गोळा करणे आणि त्यावर प्रक्रिया करणे, तसेच औषधी वनस्पतींचे संकलन आणि त्यांना औषध निर्मितीसाठी योग्य बनवणे. 3. खनिज आधारित उद्योग. ग्रामीण भागात उपलब्ध असलेल्या खनिजांवर आधारित हे उद्योग आहेत. मातीकाम. मातीपासून विटा, कौले, मातीची भांडी, मडके आणि विविध प्रकारच्या कलाकृती बनवणे. दगड आणि चुनखडी. दगडांपासून बांधकाम साहित्य, मूर्ती आणि चुनखडीपासून सिमेंटसारखी उत्पादने तयार करणे. 4. हातमाग आणि हस्तकला उद्योग. हे उद्योग स्थानिक कला, कौशल्ये आणि परंपरांवर आधारित असतात. हे उद्योग पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहेत आणि स्थानिक संस्कृतीचे प्रतीक आहेत. हातमाग. हाताने सूत विणून कापड तयार करणे, ज्यामुळे पारंपरिक डिझाईन आणि नमुने जपले जातात. भरतकाम आणि विणकाम. कपड्यांवर पारंपरिक भरतकाम करून कलात्मक वस्तू तयार करणे. चर्मोद्योग. चामड्याच्या वस्तू, उदा. पादत्राणे, पट्टे, पिशव्या बनवणे. दागिने आणि धातुकाम. स्थानिक कारागीर चांदी, तांबे आणि पितळ यांसारख्या धातूंपासून पारंपरिक दागिने आणि भांडी बनवतात. 5. ग्रामीण सेवा उद्योग. हे उद्योग ग्रामीण भागात सेवा प्रदान करतात. कृषी पर्यटन. शेती पाहण्यासाठी आणि ग्रामीण जीवनशैलीचा अनुभव घेण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी निवास आणि इतर सुविधा पुरवणे. लघुदुरुस्ती युनिट्स. सायकल, ट्रॅक्टर आणि शेतीची अवजारे दुरुस्त करणे. दुग्ध संकलन केंद्रे. लहान दूध उत्पादकांकडून दूध गोळा करून मोठ्या डेअरीला पुरवणे.
ग्रामीण उद्योगांचे फायदे. ग्रामीण उद्योगांमुळे अनेक फायदे होतात, जे केवळ आर्थिकच नव्हेत तर सामाजिकही आहेत. रोजगार निर्मिती. ग्रामीण उद्योगांमुळे स्थानिक स्तरावर मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतो. यामुळे बेरोजगारी कमी होते आणि तरुणांना त्यांच्या गावातच काम मिळते. 2. स्थलांतरण कमी होते. लोकांना त्यांच्या गावातच रोजगाराच्या संधी मिळाल्यामुळे त्यांना शहरांकडे स्थलांतर करण्याची गरज भासत नाही. यामुळे शहरांवरील लोकसंख्येचा ताण कमी होतो. 3. स्थानिक संसाधनांचा प्रभावी वापर. ग्रामीण उद्योगांमध्ये गावात उपलब्ध असलेल्या कच्च्या मालाचा आणि स्थानिक कौशल्यांचा प्रभावी वापर होतो. यामुळे संसाधने वाया जात नाहीत आणि त्यांचा योग्य उपयोग होतो. 4. उत्पन्नाचे साधन. ग्रामीण कुटुंबांचे उत्पन्न वाढण्यास मदत होते. यामुळे त्यांचे राहणीमान सुधारते आणि ते आर्थिकदृष्ट्या अधिक स्थिर होतात. 5. आर्थिक स्वायत्तता. ग्रामीण उद्योगांमुळे गावांमध्ये आर्थिक स्वायत्तता येते. गावकरी आपल्या गरजांसाठी शहरांवर अवलंबून न राहता स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकतात. 6. महिला सक्षमीकरण. अनेक ग्रामीण उद्योगांमध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असतो, विशेषतः हस्तकला आणि अन्न प्रक्रिया उद्योगांमध्ये. यामुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळते आणि त्यांचे सक्षमीकरण होते. ग्रामीण उद्योगांना प्रोत्साहन. भारत सरकार आणि राज्य सरकार ग्रामीण उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना राबवतात. यामध्ये पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम PMEGP, stand up India आणि मुद्रा योजना यांचा समावेश आहे. या योजनांतर्गत उद्योजकांना कर्ज, प्रशिक्षण आणि तांत्रिक मदत दिली जाते. या प्रयत्नांमुळे ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधता येतो आणि एक आत्मनिर्भर ग्रामीण अर्थव्यवस्था निर्माण होण्यास मदत होते. ग्रामीण उद्योगांचा विकास हा केवळ आर्थिक विकास नाही, तर सामाजिक समानता आणि शाश्वत विकासाचा एक मार्ग आहे.